नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं Hind Nama News. आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
अ, सर्वप्रथम आपल्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आत्ताच दहावी बोर्डचा रिझल्ट डिक्लेअर झाला. सीबीएसई बोर्ड आणि आपलं स्टेट बोर्डचा रिझल्ट डिक्लेअर झाला. या बोर्डमध्ये आरसीसीच्या फाउंडेशन विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेतली. फाउंडेशनचा मेन उद्देश, आम्ही मागच्या चार वर्षापासून आम्ही फाउंडेशन सुरू केलंय. त्याचा मेन उद्देश होता, कारण लातूरचे खूप सारे विद्यार्थी कोटा, हैदराबाद या ठिकाणी जात होते I I T, AIIMS, NEET, AIIMS या प्रिपरेशनसाठी. तर त्यांनी लातूरमध्येच ते विद्यार्थी थांबायला पाहिजे याचा मेन उद्देश होता. आणि आज लातूरमध्ये number one result R C C foundation दिलेला आहे. जवळपास eighty five students above ninety percent आहेत. चार विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंटाईल मार्क्स आहेत. मिरॅकल रिझल्ट आहे. असा एकही क्लास नाहीये की ज्या क्लास तितका टॉप रिझल्ट आहे. खरंच आज म्हणजे इतका सत्कार करून करून आम्ही थकलो, पण इतकं भारी वाटतंय. आजचा दिवस खूप आनंदी दिवस आहे. याचं सगळं श्रेय मुलांच्या मेहनतीना आणि आमच्या पूर्ण जे आरसीसी फाउंडेशन टीम आहे, यांनी जे यांनी प्रयत्नानं जे करून घेतलं, त्या टीमला जाते असं मला वाटतंय.
नीट एक्झामसाठी जे उपाय आहे, इथूनच तुमचं म्हणजे काय
नाही, आज मला एक- तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. आज तुम्ही कुठले शाहू कॉलेज असेल, आरसीसी क्लास असेल, आज इथे पहिल्या टॉप टेन मध्ये जे चार पाच विद्यार्थी आहेत लातूरमध्ये, ते आरसीसी फाउंडेशनचे विद्यार्थी आहेत. ते फाउंडेशन शिवाय रिझल्ट नीट आणि एम्सला रिझल्ट येऊ शकत नाही. मी पालकांना सांगतो, काही करा, आपण फाउंडेशन कुठेही करा, पण आपण आधी जॉईन करा. आधी क्लास लावण्यापूर्वी पालकांना सांगतोय, आधी डेमो लेक्चर करा, नंतर आपण क्लास जॉईन करावा. कारण फाउंडेशन शिवाय पहिल्या प्रयत्नामध्ये डॉक्टर एम्सचा नंबर लागणं किंवा नीट क्रॅक करणं, जेई क्रॅक करणं हे सोपं काम नाही. मला असं वाटतंय फाउंडेशन मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे असं मला वाटतं.
अ, सर्वांना खूपच आनंद झालाय आणि आरसीसीनं आमचा एवढा मोठा सत्कार केला.